कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी प्रारूप प्रभाग रचनेची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाची म्हणजे गट आणि पंचायत समितीच्या मतदारसंघाची म्हणजे गण संख्या निश्चित होणार आहे. त्याकरिता लोकसंख्येची माहिती तात्काळ पाठवण्याचे आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर वगळून राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना ग्रामविकास विभागानं दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. निवडणुकीच्या कामकाजात प्रथम सदस्य संख्या निश्चित होते. त्यानुसार प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती व सूचना मागवल्या जातात. त्यानंतर प्राधिकृत अधिकारी नियुक्ती करून सुनावणी घेतली जाते. प्राधिकृत अधिकाऱ्यांनी शिफारशींचा विचार करून अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाते. त्यानंतर आरक्षण निश्चितीसाठी सोडत काढली जाते. त्यावर हरकती व सूचना मागवून आरक्षण अंतिम केले जातं. प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर त्यानुसार मतदारसंघाचं आरक्षण प्रसिद्ध केलं जातं. यानंतर मतदार यादी विभाजन करणे, प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करून हरकती व सूचना मागवणे, प्राप्त हरकती व सूचना यांचा विचार करून अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणे, त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जातो. ही सर्व प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयानं घातलेल्या कालमर्यादेचा विचार करता वेळेत पूर्ण करावी लागणार आहे. याकरिता प्रभाग रचनेची कारवाई तत्काळ पूर्ण करण्याची आवश्यकता असल्यानं त्याबाबतची माहिती तात्काळ सादर करण्याचे आदेश ग्रामविकास विभागानं दिले आहेत. मतदारसंघ कमी जास्त होण्याची शक्यता. या निवडणुकीसाठी दोन हजार अकराच्या जनगणनेचा विचार केला जाणार असला तरी गेल्या दहा वर्षात मतदारसंख्येत झालेल्या वाढीमुळे मतदारसंघ कमी जास्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व माहिती जमा झाल्यानंतर ग्रामविकास विभाग त्याबाबतचा निर्णय घेऊ शकते. मराठी S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.